हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कशा आहात सगळेजण?
अय्यो,
तर मस्तच असाल. तर आजचा व्हिडिओ आहे तर गिफ्ट काय आहे दाखवायचा. पिहूचा बर्थडे झाला काल, तर आज पिहूचे गिफ्ट दाखवायचं टाइम आहे. तर हे बघा पिहू कशी करते धावपळ, सगळं इक्रमाळ करून टाकते. आणि गिफ्ट तर ओपन आमच्या मुलींनी अगोदरच केलंय, है ना?
मी नाही केले होते, पल्लीने केलं होतं.
पण कोणीतरी केलं होतं ना. हा, मग एक पण त्याला गिफ्ट ओपन करायच्या केल्या नाही तर तरी मी काय जे त्यांनी खोलून ठेवलं तसंच दाखवणार आहे.
अरे यार,
तर चला मग सुरू करूया व्हिडिओला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला गिफ्ट कसे वाटले कसे नाही आणि कमेंट करून सांगा. तर चला सुरू करूया. हे बघा, हे पिहू वाजवते ना,
हे जायला फोन आहे.
हे पण गिफ्टच भेटलंय. इथं ठेवते मी फोन.
हे बघा, हे शार्कचं आहे आणि ह्याच्यावरती जायला फोन
शार्क नाही ग, हे फ्रॉग आहे. हे बघ,
फ्रॉग आहे.
हे ना वाजायचंय असं. आवाज छान येतोय, वाजवतोय ह्याला, आहे ना पिहू? दोन स्टिक आहेत ते.
आणि पिहू ना, पिहूला वाजवायची म्हणजे तोंडात घालायला ह्याच्या स्टिक्सला.
असं असं ठेवायचं ह्याला आणि असं
आणि हे चालतं पण असं असं असं.
त्याला चाक पण आहेत, दिसत नाही आहे.
हा, हे बघा असं चाक आहे. पिहू बार बार मध्ये येते.
छान आवाज येतोय ना?
हा, आणि बघा असं वाज.
जोरात वाजवायचं आहे. अपार्टमेंटमध्ये, आमच्या बिल्डिंगमध्ये ना ते ताई राहतात, त्यांनी दिलं हे पिहूला. आहे ना पिहू, आवडलं तुला? पिहूला हा तोंडात घालायला तर खूप छान आहे.
आवडलं नाही तिला, स्टिक्स आवडल्यात.
त्यांना पण thank you, त्याने पण आमचे व्हिडिओ बघत असतील तर thank you ताई. तर आणि हे पण खिलोणे आहेत, म्हणजे हे टॉयच आहेत लबरचे. तर असे हे एलिफंट आणि हे आहे हत्ती, लबरचे आहेत हे.
हे आहे हत्ती.
आणि हा एक, हे असे तीन खिलोणे आहेत, हे खेळणी आहेत. हे तीन असे आहेत खेळणी. वाजायचं होतं याच्यामधलं पोरींनी सगळं काढून टाकले रात्री.
वरलीनच काढून टाकलं सगळं.
वाजत पण नाही तर, नाहीतर अशी ना केलं का याच्यामध्ये हे होते, पिंगी होतं, वाजत असं वाजत पण नाही हे.
पी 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 वाजत होतं.
तर हे बघा, हे पण पिहूला ना गिफ्ट भेटलेलं आहे आणि हे ना माझ्या काकूनी आणले गिफ्ट. तर ह्याचं पण कलर खूप छान आहे. हे व्हाईट कलरचं आहे पूर्ण आणि ह्याच्यावर गुलाबी ना फुलं आहेत. तर हे बघू, हे पण घेरवाला फ्रॉक आहे, खूप छान आहे आणि पिहूला पण खूप छान दिसलेला आहे. आम्ही सगळे फ्रॉक म्हणजे ओपन करून घातले, ओपनच केलेले होते पुरींनी. मग हे काय घालून बघितले तर खूप छान दिसला ते पिहू. तर हे पण खूप आवडलाय मला, छान आहे एकदम. तर काकूला thank you आणि काकू बर्थडेला आल्याबद्दल पण काकूला thank you. तर काकूचं गिफ्ट आहे माझ्या, म्हणजे माझ्या चुलतीचं आहे. तर हे बघा, छान आहे एकदम. तर आता दुसरं गिफ्ट बघू आपण. तर हे ना माझ्या आईने गिफ्ट केलेला आहे फ्रॉक. हा पण फ्रॉक खूप घेरवाला आहे आणि पिंक कलरचा आहे आणि याच्यावर चमकी पण आहे थोडीशी आणि याला खूप असे काय लेअर आहेत. हा पण खूप छान आहे. आणि तुम्ही जर बर्थडेचा व्हिडिओ बघितला नसेल तर ना एक वेळेस बघा, त्याच्यामध्ये हाच फ्रॉक घातलाय पिहूनी. तर खूप छान दिसला होता पिहूवरती हा फ्रॉक. थोडंसं ना म्हणजे मोठा आहे पण छान आहे. आता जसं जशी पिहू मोठी होईल तसं तसं पण यूज करायला छान आहे एकदम. किती घेरवाला आहे, हे पण छान आहे. तर हे माझ्या आईने घेतला होता, आईला पण thank you. तर चला दुसरा फ्रॉक बघूया. तर हे पण फ्रॉक आहे, हे पण दोन कलरचा आहे, एक पिवळा आहे आणि एक गुलाबी आहे आणि अशी वरी चमकीची डिझाईन आहे. हा पण खूप छान फ्रॉक आहे आणि ह्याचं सूत एकदम मऊ मऊ सूत आहे, असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, जसं की घालायचा फ्रॉक आपण. हा, तर हा माझ्या ताईने घेतलाय, अगोदरच घेतला होता आणि तिने आणखी एक फ्रॉक घेतलाय, तोही दाखवेन मी नंतर. तर तिने असे दोन फ्रॉक घेतलात, हा पण छान आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे रोज घालण्यासाठी छान आहे, म्हणजे टोचणार पण नाहीये तिला आणि ना एकदम सॉफ्ट आहे. तर हा पण तिनंच घेतलेला फ्रॉक आहे. हा पण ह्याचं चमकीचं सूत आहे एकदम डिझायनर आणि वरी असं हे डिझाईन आहे. आणि हा असं रोज घालण्यासाठी हे दोन आहे घेतलेले आहे तिने, एकदम छान आहे. आणि ह्याचं पण सूत छान आहे एकदम. आणि हा बघा ह्याच्या बाह्या कशा आहेत त्या छानपैकी. तर हे तिला दोन्ही आवडले होते म्हणून तिने दोन्ही पण हे फ्रॉक घेतल्यात. तर तिला पण thank you ताई, तू आलीस एवढंच मोठं आहे माझ्यासाठी. तर तिने गावावरनं आल्या पिहूच्या बर्थडेला, तर हिने हे दोन फ्रॉक घेतल्यात.
आणि हे वहिनीने घेतला, हे पण फ्रॉक छान आहे, एकदम असं जांभळा कलर आहे ह्याचा. आणि हे पण खूप लेअरवाला आहे आणि असं इथं मोती आहे त्याच्या वरती सेम कलरचे आणि इथं फुल आहे. हे पण छान फ्रॉक आहे एकदम. तर हे माझ्या वहिनीने घेतलाय, त्याने पण इथंच राहतात, तर बर्थडेला आलते, तर हे त्यांनी ह्या फ्रॉक आणलाय. हा पण खूप छान फ्रॉक आहे, म्हणजे त्यांनी गिफ्ट आणल्यावर त्यांनीच घालून बघितलं होतं, तर खूप छान दिसला होता पिहूवर. कलर पण छान वाटला पिहूला, पिहू म्हणजे पिहूवरती शोभत होता कलर पण. तर हा पण त्यांना पण thank you वहिनी, तुम्ही हा फ्रॉक घेतल्याबद्दल. आणि ह्या बघा, मी इथे बाजू चालू आहे का? ह्या बघा, ह्या काड्या आहेत सोन्याच्या, हे पिहूसाठी घेतल्यात, पिहूच्या कानात आहेत अगोदरच. ते दे बाळा इकडं ग, बस खाली इथं पिहू, बसच. ऑन आहे का? ह्या बघा, पिहूने तोंडात घालून कशी केल्या डबी. आणि ह्या पण सोन्याच्या आहेत, याला मध्ये काही हे मोती वगैरे काहीच नाही, ते अखंड सोन्याचे आहेत. आणि हे पाडव्याला घेतलेले, पाडव्या दिवशीच्या अगोदर घेतलेले आहेत, पाडव्याचं पण म्हणून आणि पिहूला पण म्हणून घेतल्या. तशा पिहूच्या कानात आहेत काड्या, ह्यावाल्या आहेत पिहूच्या कानामध्ये, हे बघा. आणि ह्या पण घेतल्या तर.
टाकल.
आणि हे बांगड्या आहेत, ही तिच्या आत्याने दिल्या होत्या अगोदरच, तर हे पण बड्डेला म्हणून गिफ्ट दिलत्या त्यांनी, हे पण छान आहेत. तर हे पण छान आहेत. पिहूच्या हातात थोडेसे मोठे होतात म्हणून नाही घालणार, आणि थोडी दिवसाची झाली ना पिहू मग तिला येतील, थोडे ना मोठे झाल्यात गळाल्यात हातातून.
हे बघा, हिला हेच पाहिजे.
हो पिहू, ते नाही घ्यायचं, तोंडात घालून कशी केलंय. आणि हे बघा, पिहूला इतके सारे छान छान फ्रॉक भेटल्यात, खूपच सुंदर आहेत सगळे फ्रॉक आणि एकदम छान आहे.
मम्मी.
आहे ना पिहू? हे बघा कशी बसले आमची पिहू, छान आहे पिहू फ्रॉक, पूर्ण फ्रॉकामध्ये झाकून चालले आमची पिहू. तर तुम्हाला व्हिडिओ छान वाटला तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ रोज बघत राहा आणि छान छान कमेंट करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.